नमस्कार, मी yeshwant andurkar आणि आपल्या चर्चेचा आजचा विषय आहे आरोपीवर खटला आणि सरकार व न्यायालयाची कसोटी. आपल्या देशामध्ये एक लेखी राज्यघटना आहे. सर्व नागरिकांचे मूलभूत अधिकार सुरक्षित आहेत. आपली संसद आणि सर्व राज्यातील विधिमंडळ सामान्य नागरिक, सरकारी आणि खाजगी संस्था, सरकार आणि इतरातील परस्पर संबंध, व्यवहार विविध परिस्थितीमध्ये कसे असावेत यासंबंधी कायदे करतात. अनेक सरकारी संस्था हे कायदे राबवण्यासाठी सरकारची मदत करत असतात आणि शेवटी न्यायालय हे कायदे व्यवस्थित राबवले जात आहेत की नाहीत यावर न्यायनिवाडा करतात. सर्वजण मिळून आपल्याला राज्यघटनेत दिलेली उच्चतम मूल्य आणि ध्येय गाठण्याच्या रस्त्यावर वाटचाल करण्यासाठी आपली मदत करत असतात. ह्या वाटचालीत आपण किती पुढं आलो आहेत किंवा ह्यापेक्षा जास्त वेगानं आपल्याला ही वाटचाल करता आली असती का, ह्यावर भरपूर चर्चा करता येऊ शकते. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की सर्व मानवी विकासांचे निर्देशांक मागच्या 75 वर्षात सुधारले आहेत आणि ते सुधारतच जातील. भविष्य निश्चितच उज्ज्वल आहे. हे सर्व जरी खरं असलं तरी कधीकधी आपल्यासमोर असा क्षण येतो, अशी परिस्थिती उभी राहून ठाकते की आपल्याला सुद्धा असा प्रश्न पडतो की खरोखरच आपण योग्य रस्त्यावर वाटचाल करत आहोत का? अनेक वेळा खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय हे फारसं स्पष्ट नसतं. भ्रष्टाचार झाला आहे की नाही, खून कोण केला, ह्या मालमत्तेचा खरा मालक कोण आहे हे ठरवणं अवघड असतं. अंधारात किंवा निर्जन ठिकाणी काय घडलं हे ठरवणंही क्लिष्ट असतं. त्यातूनही ही सर्व चर्चा वेगवेगळ्या मार्गानं लांबवता येते, चुकीच्या दिशेनं भरकटवता येते, काथ्या संपेपर्यंत काथ्याकूट करता येतो. पण कधीकधी मात्र सत्य अगदी स्पष्ट असतं, सगळ्यांनी पाहिलेलं असतं, सगळ्यांना कळालेलं असतं. अंधाऱ्या खोलीमध्ये हत्तीला हात लावून तो कसा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांची गोष्ट खूप प्रसिद्ध आहे. परंतु कधीकधी मात्र सत्य सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असतं. त्याला सामोरे जाण्याची समाजामध्ये आणि राज्यकर्त्यामध्ये शक्ती आहे की नाही, इच्छा आहे की नाही, ह्याचीच परीक्षा फक्त उरलेली असते. एखाद्या गुन्ह्याची संपूर्ण परिस्थिती CCTVवर किंवा इतर आधुनिक तंत्रज्ञानामुळे पुरेशी कळलेली असते, सार्वजनिक झालेली असते.
त्यानंतर पोलीस तपास करतात गुन्ह्याचा, आरोपपत्र दाखल करतात, खटला चालतो. अशा वेळी आरोपीवर खटला चालत असेल, परंतु सर्व लोकांचं लक्ष पोलीस, वकील, न्यायाधीश आणि कायदा ह्या सर्वांच्याकडं असतं. सगळेजण श्वास रोखून ह्या संपूर्ण संस्थानाकडे मोठ्या अपेक्षेनं पाहत असतात की यांना आरोपीला गुन्हेगार ठरवता येतं की नाही. न्यायाधीश फक्त आरोपीचा न्यायनिवाडा करत असतील, परंतु समाज आणि देश मात्र सर्वांचीच परीक्षा घेत असतो. वजन काटा तपासण्याचं तंत्र खूपच सोपं आहे. अगोदरच वजन माहिती असलेली कोणतीही वस्तू काट्यावर ठेवा आणि काय दिसतं ते पहा. काटा जर वजन योग्य दाखवत असेल तर वजन काटा ठीक आहे आणि नसेल तर मात्र वजन काटा बदलण्याची वेळ आली आहे असं समजावं. समाजातील श्रीमंत, प्रसिद्ध, प्रतिष्ठित आणि शक्तिशाली लोक रस्त्यावर लोकांना चिरडताना पकडले जात आहेत. अत्यंत अयोग्य उमेदवार परीक्षेमध्ये सपशेल खोटेपणाने पास होताना दिसत आहेत. अशी प्रकरणं संपूर्ण व्यवस्थेसाठी एक वजन काटा तपासून पाहण्यासारखीच निर्णायक असतात. अशा वेळी पोलिसांनी पुरेसे सबळ पुरावे कोर्टासमोर सादर केले नाहीत, मांडले नाहीत. न्यायाधीश सत्य ओळखण्यात अपुरा पडला, कायदा आरोपीचा अवास्तव मदत करताना दिसला आणि निकाल जर सर्वांना माहीत असलेल्या सत्याच्या एकदम विरोधात गेला तर हे स्पष्ट होईल की हे संपूर्ण संस्थान गुन्ह्याच्या बळीस न्याय देण्यास अपुरे आहे. भर रस्त्यावर सर्वांच्या समोर गुन्हा करणारेही जर निर्दोष सुटत असतील तर या व्यवस्थेतच काहीतरी त्रुटी आहे हे मान्य करावे लागेल. यामुळे समाजामध्ये नैराश्य निर्माण होईल. आता वजन काटा बदलण्याशिवाय आणि हे संस्थान मोडीत काढण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही ही भावना समाजामध्ये प्रबळ होईल. अनेक वेळा तर कायदा राबवणाऱ्या किंवा न्याय देणाऱ्या लोकांच्यापेक्षा आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज झालेली प्रसार माध्यमच न्यायाची लढाई जास्त प्रभावीपणे पुढे नेण्यामध्ये मदत करतात. परंतु त्यासाठीही समाजाकडनं कृतज्ञता मिळण्याऐवजी सत्ताधीशांची वक्रदृष्टीच त्यांच्याकडं वळलेली आपल्याला दिसते. हे आश्चर्यकारक नसलं तरी अत्यंत धोकादायक आहे. आजकाल अशी अनेक प्रकरणं रोज उद्भवत आहेत. सत्यमेव जयते ह्या मंत्राची प्रचिती आली तरच लोकांचा त्यावरचा विश्वास वाढेल. आता खरी कसोटी प्रशासन, न्यायव्यवस्था आणि लोकप्रतिनिधींचीच आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आणि त्यातील विचार आवडले असतील किंवा नसतील तरीही निश्चित कॉमेंट करा आणि फॉरवर्ड करा. त्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.